शिवलाल भाऊ, हा एवढे तुम्ही संघटनेचे अध्यक्ष म्हणून सांगता, हा तुम्हाला शोभते का हे चोऱ्या करायला? हे बातमी जर उद्या पेपरात दिली तर तुमची काय इज्जत राहील?
मारतील का चुकी झाली रे बा, कारण कसं माहितीये का, मला वाटलं बा जरसं पेट्रोल घ्या बा या गाडीतलं काढून, म्हणून घ्यायला आलो बा.
हो पेट्रोलचं ठीक आहे, पेट्रोल घेतलं तर घेतलं, मला मागितलं असतं तर मागायचं दिलं असतं तुम्हाला काढून. पण हे पाटलाच्या ट्रॅक्टरचा तुम्ही पुरा चक्काच्या चक्का खोलून नेला, हा हे शोभलं का तुम्हाला?
ट्रॅक्टरचा चक्का नाही बा, ट्रॅक्टरचा चक्का काढ नेला आम्ही.
हो रे हो, बरं आहे हो हे तुमचं ना, सगळं तुम्ही काय करायचं आणि मनाचं काय म्या काय केलं? हा? आता तर तुम्ही म्हणसाल की त्या कंदील आबाजीची टाकी नाही नेली तुम्ही, हा हे सरपंचाचे अँगल गिंगल हे सगळं तुम्ही नेलंच नाही असंही म्हणसाल तुम्ही. वा रे वा, काही शिकू नका तुम्ही. काशानं सांगितलं आम्हाला, तीन दिवस झाले तुम्ही किती पैसे कमावले काय केले हे सगळं सांगितलं आम्हाला काशानं.
हो ना मारुती राजा, मी मान्य करतो ना राजा, माझ्याकडून चुकी झाली बुवा. मी आता म्हटलं बुवा चुकून बुवा इकडे आलो होतो बा मी पेट्रोल काढाले. हा पण का ते म्या हे बाकीचं काही चोरलं नाही ना म्या, बाकीचं चोरलं नाही रे बुवा म्या.
पाटील म्या म्हटलं ना सहजासहजी कबूल होत नाही हे, हा हे लय गेंड्याच्या कातडीचे आहेत हे.
मारत्या देंडक्या गेंडा गेंडा बोलू राहिला मले. अबे रंग्यात सापडलं म्हणून सांग रे, नाही तर तुला सांगितलं असतं म्या.
पाटील याले घेऊन चला सरपंचाच्या इकडे, हा सगळ्या गावाला बोलावलं की मग बरोबर कबुली देतील हे. खुटे उपट संघटनेचे अध्यक्ष, चला आता सरपंचाच्या इकडे नेतो तुम्हाला. हा तिथे गेल्यावर माहित पडल तुम्ही किती खुटे उपटले आणि किती नाही ते.
पाय भाऊ शिवलाल, गावाच्या इज्जतीचा प्रश्न आहे म्हणून तुम्हाला काही पोलिसाच्या हवाली केलं नाही, म्हणून खरं खरं काय ते आत्ताच सांगा. सगळं खरं खरं जर तुम्ही सांगत असाल, सगळ्या नेलेल्या वस्तू आणून देत असाल तर ठीक, नाही तर मग तुम्हाला पोलिसाच्या हवाली केल्याशिवाय राहणार नाही.
खरंच सांगतो सरपंच साहेब, आम्ही बुवा हे टाकी गिकी हे काही चोरलं नाही बुवा आम्ही. तुम्ही वाटल्यास आमच्या घराची तलाशी घ्या.
अरे शिवलाल, हा आम्हाला का बेवकूफ समजतं का? हा आम्हाला माहित आहे ना चोरी केलेल्या वस्तू का कोणी का घरात ठेवते का? हा तुम्ही ते भंगारवाल्याला विकली वाटते ना बेभाव, काहीतरी बेभाव विकून टाकली. हा त्याचे पैसे घेतले तुम्ही दोन दोन हजार रुपये वाटून, काशान सांगितलं आम्हाला.
हो ना शांताराम भाऊ, ते बरोबर आहे, आम्ही दोन दोन हजार रुपये वाटून घेतले, पण ते आम्ही ते हे टाकी की नाही ना चोरली, याचे पैसे नाही ना ते.
मग कायचे पैसे भेटले रे तुम्हाला?
अहो सरपंच, काशानं आम्ही प्लॅनिंग केलं की बुवा रात्रीच्या हे गाड्या राहते ना बाहेर, याचं बा पेट्रोल काढायचं आणि विकायचं, कोणाला माहिती नाही पडत आणि कोणाला शकही नाही येत, असं आमचं प्लॅनिंग झालं होतं. आम्ही बरोबर हे काशा आपलं लक्ष देत जाय आणि मी आपलं गाडीतलं पेट्रोल काढत जाव. असं पेट्रोल काढता काढता आम्ही या दोन तीन दिवसात मग कमीत कमी अडतीस ते चाळीस लिटर पेट्रोल काढलं आणि ते विकलं मग आम्ही.
चाळीस लिटर पेट्रोल?
हो ना, हे मारत्याच्या गाडीतलंच तर सहा लिटर पेट्रोल काढलं आम्ही आणि बाकीच्या आणखी बऱ्याच गाड्यातलं काढलं पेट्रोल.
च्या मायला मा गाडीतलं पेट्रोल काढलं का? पेट्रोल काढलं का शिवल्या? लेका म्हणूनच रे त्या दिवशी पेट्रोल लेका बाहेर लेका वावरात गेलो तिथं पेट्रोल संपलं होतं ना. हा मला गाडी लोटत आणायचं काम पडलं ना एवढी मोठी. हा मला वाटायला का आवरेज कमी आहे, मी आता तिकडे सर्व्हिसिंग कर हे कर. हा आता दहा दिवस झाले सर्व्हिसिंग केली होती ना, परत सर्व्हिसिंग टाकली गाडी म्या. थांब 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 तू.
शांताराम भाऊ मारते लावरा जरसं ते मा- मारते आता भले मारते ना.
शांताराम काका बाजूला व्हा तुम्ही, बाजूला व्हा, इथं चांगलं तोड तुम्ही. माझ्या गाडीचं गाडी घेतली तेव्हापासून कधी रिझर्व लागली नाही ना गाडी. हा यानं त्या दिवशी मला दुसऱ्याला पेट्रोल मागायची पायी आणली.
आरती थांब रे, भांडण नको रे, भांडण नको, भांडण नको करू. असं काय करायचं आपण पाहू ना, आपण पाहू ना, त्याला सजा द्यायची आहे आपल्याला.
शांताराम काका तुम्ही बोलूच नका आता, आता त्याला सजा काय द्यायची ते मी पाहतो. मारत्या मोडते वाटतात शिवलाचं कंबळ.
मारती मारती तुला राणीबाईची शपथ आहे, जरासा थांब, जरासा थांब, त्याला आपण काय सजा द्यायची ते सगळेजण येऊ. काय ते त्याला फक्त एकदा कबूल करून घेऊ दे.
शांताराम काका तुम्ही शपथ घातली म्हणून सांगा, नाही तर याचं कंबळ का मोडलं असतं म्या.
थांब ना, थांब बरं तू, तू थांब तिथं, तिकडे मागो. तुलाल म्हणजे तुम्ही पेट्रोल चोरलं सगळ्याच्या गाड्यातलं नाही?
हो ना, सगळ्याच्या गाड्यातलं आम्ही पेट्रोल चोरत जाऊ रात्रीचं. आणि ते आपल्या गजान भाऊच्या गाडीतलं पेट्रोल चोरायला गेलो, त्याच्या गाडीतलं बरंचसं काढलं आणि ते अचानक आवाज आला म्हणून आम्ही ते नळी लावायची राहू दिली आणि तसंच अं, चाललं गेलो.
हो रे शांताराम, त्या दिवशी ते गजानन म्हणे ना आपल्याला की त्याची नळी कोणतरी काढली म्हणे त्याच्या गाडीची, पेट्रोल सगळं सांडलं म्हणे. हा याची करामती होती रे ते. आपल्याला वाटलं लेकरा पाकरानंच कुचिनपणा केला का?
हो आमचं प्लॅनिंगच होतं ते. म्हटलं गाडीतलं पेट्रोल काढलं तर कोणाला माहिती नाही पडत. एखाद्याला समजा जर काय कोणाला वाटते बा काही आवरेजच कमी देऊ राहिली, कोणाला वाटते काही असं, त्याच्या आम्हाला म्हटलं बा आमचं बरोबर भागते.
अबे शिवल्या, मग एवढ्या गोष्टीसाठी तू हा ते भूताचं नाटक काय केलं तुम्ही? आले नाही का गावाला किती हैराण झाले बे.
<laughs> गावाल्यापेक्षा तर कंदील आबाजीला हैराण झाले, कारण की त्याला दोन दिवस भूताच्या भीतीने झोपच नाही लागली ना. मग बे शिवलाल का? हा ते कंदील आबाजी हिंमतवाले होते म्हणून ते तरी नाही भिले, आणि बाकीचे लोक किती भीत जायत.
शांत्या माई खेचूर आला मला माहित आहे ना रे.
हो शांताराम भाऊ, मी या काशाला लक्ष ठेवायला सांगितलं फक्त. मी म्हटलं पेट्रोल काढतो, तू लक्ष ठेव. त्यानं हे नवीन फंडा काय आणला काय माहिती.
हो शिवलाल भाऊ, ते भूत काय मीनो? हा मलाच तर माहिती का कंबरक्यात लात मारली त्यानं मगाशी.
बे, तू नव्हता का? मला वाटलं का तूच हे असं नाटक करू राहिला म्हणून ते त्या दिवशी मी म्हटलं तुला काय म्हटलं नवीनच आयडिया केली म्हटलं तू.
हो ते तुम्ही म्हटलं ते मला काही समजलं नाही, पण मी म्हटलं म्हणत असाल बा कायच्या विषयी.
ए शिवलाल, दोघांचं भाषण बंद करा आणि खरं खरं काय ते सांगा.
खरंच हो शांताराम भाऊ, आम्ही पेट्रोल चोरलं त्याची कबूल देतो बा, पण बाकीच्या ह्याच्यात मग आमचा हात नाही.
शांताराम भाऊ, नुसता पेट्रोल चोरण्याचा प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे हे सगळे एवढ्या वस्तू गेल्या हे कुठे गेल्या? हा हे काही कबूल होऊ नाही राहिले. हा येले एक काम करा, येले आता रात्रभर आहे का नाही इथंच ठेवा, असं बॅग ठेवा या रूम मध्ये, रात्रभराचा टाइम देऊ येले. रात्रभरातून जर यानं कबूल दिली तर ठीक.
सकाळी जर कबूल दिलं नाही आहे ना तर मग येले पोलिसाच्या हवाली केल्याशिवाय राहू नये आपण. हा मग पाय ना कसे कबूल करते ते पोलीस स्टेशनला गेल्यावर. शिवलाल, ऐकलं का सरपंच काय म्हणते ते? सकाळपर्यंतचा टाइम आहे तुमच्याकडं. सकाळी जर कबूल दिलं नाही तुम्ही तर मग आम्ही काय करायचं ते आम्ही पाहतो. अर्धी येले दोघाले अलग अलग रूम मध्ये कोंडून ठेव. हा सकाळी पाहू आपण काय म्हणते ते.
शांताराम काका, असं नका करू हो, शांताराम काका.
नाही हो, नाही हो शांताराम भाऊ, असं नका करू हो.
आता काहीच बोलू नका तुम्ही. सकाळी काय ते सांगा तुमचं काय आहे ते. चला हो सरपंच.
काय राजू सरपंच, पाण्याची बॉटल ठेवली तुम्ही इथं. हा पण हे हातपाय सगळे बांधून ठेवले ना, आम्हाला पाणी नाही पिता आलं ना. कटकट हो, रात्रभर आम्हाला ताण लागली हो, घसा कोरडा झाला हो एकदम, जरसं पाणी तरी पाजा हो.
हम्म आता लडपड करू राहिला तू नाही हा? आता समजलं ना तुले? हा तुया या भूताच्या चक्करमध्ये लेका माया लेका स्वप्नामध्ये लेका तात्यांची येऊन माया छाताडावर बसला होता ना, तेव्हा माया जीव काय बोलला असेल, पाणी पाणी घसा माया सगळा कोरडा झाला होता ना.
नाही हो कंदील आबाजी, शपथ शपथ सांगतो बा मी, आम्ही नो हो ते भू- भूत बनून ब- हे करणारे आम्ही नो. आम्ही फक्त मान्य करतो बा आम्ही हे पेट्रोल चोरलं, पण बाकी काही आम्ही नाही केलं हो.
एवढं होऊन तुम्ही काय आता कबूल द्यायला तयारच नाही? नाही तुमच्या दोघाशिवाय तिसरं कोण आहे आपल्या गावात कुचिनपणा करणार सांग बरं. सरपंचाचा शुक्रिया म्हणा की त्यानं पोलिसाच्या हवाली केलं नाही तुम्हाला, नाही तर आतापर्यंत तर लय रट्टे पडले असते. बिलाला साहेबाच्या कस्टडीत जर गेले का तुम्ही तर मग मागच्या पुढच्या सगळ्या चोऱ्या निघते बरं बाहेर. आत्ताच कबुली द्या बरोबर खरं खरं. तुम्हाला रात्रभर चान्स दिलता, आता खरं सांगसाल तर सांगा, नाही तर मग बिलाला साहेब आहे आणि तुम्ही आहे.
आयला बिलाला साहेबाच्या जर कस्टडीत गेलं का नाही काही खरं नाही, ते उलट करू करून मारते ते. जोपर्यंत कबुली देत नाही तोपर्यंत मारतच राहते ते. नाही केली चोरी तरी कबुली द्या लागते, काही खरं नाही. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ हात जोडतो आम्ही, हा, हात नाही मला जोडता येऊ राहिले, पण मी हात जोडून सांगतो बा, ए बा खरंच बा, खरंच बा, मी नाही काय केलं. या शिवलाल भाऊला विचारा बा, ते शिवलाल भाऊन काय जोडलं काय नाही मला नाही माहित, पण कसं आहे माहिती का, भूत मी नो, भूत माया जोडून गेला ना, मला मारून गेला ना. खरंच बा मी मी माया बंगराशाची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही बंगराशाला माजोळा ना, मी त्या डोक्यावर हात ठेवून खरं खरं सांगतो बा, काय काय, मी मी खरं सांगतो, मी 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 खोटं नाही सांगतो.
सरपंच काय म्हणतो शांताराम भाऊ? कसं आहे माहिती आहे का, हे काशा बंगरशी शपथ घालू राहिला त्याच्या पोराची. पोराची शपथ घेऊन कधी कोणी खोटं बोलत नाही. काहीतरी मला याच्यात वेगळं मॅटर वाटू राहिलं. आपण एक काम करू, काशाला तिकडे एक एकट्यात घेऊ आणि त्याला सगळं विचारू, आपल्याला समजते मग काय आहे काय नाही नक्की मॅटर. बरं ठीक आहे, घ्या मग त्याला तिकडं. काश्या लेका पोराची शपथ घेऊन खोटा बोलता का रे? हा घ्या हो लाने पाटील, घ्या त्याला तिकडं, घ्या चांगले झोडपी देऊ त्याला आता, याशिवाय नाही आता ते. घ्या त्याला त्या खोलीत घ्या.
आयला कशाला झोडपे देते वाटते आता. हां कशात झाला की मग माझा नंबर आहे. काही खरं नाही बाबा, किती डोकं फोडून सांगू राहिलो तरी हे ऐकून नाही राहिले.
हो लाने पाटील, घ्या त्या खोलीत त्याले.
आयला इकडं कुठं आणलं रे बाबा आपल्याला? आता काय करते तर काय नाही.
काशीनाथ पाय बुवा, तुला इकडे यासाठी आणलं की तुला एक संधी आम्ही देणार आहोत. आता तू खरं खरं बोल. हा, इथं आता शिवलाल नाही काही नाही. शिवलालचं काय प्लॅनिंग आहे काय नाही, काय तुमचं प्लॅनिंग होतं हे तुम्ही खरं खरं सांगा मले. तो आज जर खरं खरं सांगितलं तर वाटल्यास एक तुला आम्ही सोडून देतो.
खरंच ना शांताराम भाऊ, खरंच बा मी खरं बोलू राहिलो. हा तुम्हालाच म्हटलं म्या, हा बंगराशाला आणा म्हटलं, बंगराशाच्या डोक्यावर शपथ घेऊन मी सांगतो. हा मी खोटं एक शब्द बी खोटं बोलत नाही बा.
हो, तो बंगरेशाची शपथ घातली म्हणूनच तुला आम्ही एक चान्स देऊ राहिलो, कारण आम्हाला माहित आहे पोरा शपथ घेऊन कोणी खोटं बोलत नाही. हा, म्हणून तू आता खरं खरं काय ते डिटेल एकदम सर्व सांग.
शांताराम काका ह्या शपथ आता मी सांगतोय बा, एकदम खरं खरं सांगतो. हा आम्ही जेव्हा सुरुवातीला जेव्हा आम्ही प्लॅनिंग केलं तेव्हापासून मी सगळं सांगतो तुम्हाला. शिवलाल भाऊ, पण नक्की प्लॅनिंग काय आहे आपलं?
हे बघ काशा, एक आयडिया आहे आता आपल्याजवळ, त्यानं म्हणजे आपला फायदा बी होते आणि कोणाला आपल्यावर शक बी येत नाही.
ती कोणती आयडिया आहे बा? हा ज्यानं की आपला फायदा बी होते आणि आपल्यावर शक येत नाही म्हणता.
हे बघ कसं आहे माहिती आहे का, आता बरेच जणांच्या गाड्या बाहेर उभ्या असतात आणि प्रत्येकाच्या गाडीत आता तुला सांगतो ना दोन चार दोन चार लिटर पेट्रोल तर एरी राहते. हां, आपण काय करायचं माहिती आहे का, प्रत्येकाच्या गाडीतलं काय माहिती आहे का, नळी काढायची, पेट्रोल काढून घ्यायचं, बॉटला घेऊन जायचं, पेट्रोल काढायचं आणि जमा करायचं. रात्रीतून तुला सांगतो ना दहा बारा लिटर तर कुठंच नाही गेलं. पेट्रोलची नळी जशी आहे तशी लावून दिली की कोणाला शकही येत नाही की कोणा पेट्रोल नेलं बा काढून म्हणून. हां, आणि कोणाला माहिती पडलं बा पेट्रोल नाही आहे गाडीत, तर कोणाला वाटेल बा आपल्या गाडीचं आवरेजच नाही, कोणाला वाटेल बा असंच बा एखाद्या दिवशी माहिती पडलं तर म्हणाल लेकरांनी कुचिनपणा केला, आपल्यावर शक काही येत नाही. त्यासाठी कसं आहे माहिती आहे का, मी पेट्रोल काढत असलो रे की तू काय करायचं माहिती आहे का, फक्त फक्त त्या गल्लीच्या कॉर्नरवर थांबून इकडे तिकडे लक्ष देत राहायचं. कोणी जर बाहेर आलेलं इकडे तिकडे दिसलं की लगेच मला इशारा करायचा, नाही तर फोन लावायचा, मिस कॉल द्यायचा. मी लगेच मग आपलं बॉटल गिटल ठेवून लगेच लंपास होत जाईल.
शिवलाल भाऊ, त्यासाठी तर रात्रीचं जागरण करावं लागलं हो आपल्याला.
ते काहीच नाही ना, रात्रीचं फक्त दोन तासच आपल्याला जागा लागते. दोन तासाचं काम आणि दिवसभर मग आराम केला तरी चालते ना. अरे दिवसभराची मजूर निघून जाते ना आपली.
हो जमते हो मग, एक नंबर जमते. बघा शांताराम भाऊ, त्या दिवशी असं प्लॅनिंग केलं आम्ही. त्या दिवसपासून मग असं ते पेट्रोल काढत जायचं आणि मी लक्ष ठेवत जाव. असं आम्ही पेट्रोल काढलं आणि विकलं आणि ते पैसे वाटून घेतले. दुसऱ्या दिवशी मग हे सगळे लेकरं म्हणत भूत दिसला भूत दिसला. आता मला काय वाटलं माहितीये का, मला वाटलं बा शिवलाल कोणाला दिसला गिसला असेल, त्यानं भूतासारखं नाटक केलं. आणि शिवलाल वाटत जाय की मी भूताचं नाटक करू राहिलो, असा आमचा गैरसमज झाला. पण काल रात्री माया ते गैरसमज सगळा दूर झाला ना. कारण कसं आहे माहितीये का, हे लाईने पाटील आणि मारती हे त्या भूताचा मा पाठलाग करत करत आले ना पळत पळत, तर ते भूत माझ्याजवळ आला होता ना, माझ्याजवळ आला, मला लात मारली, ढकलून दिलं आणि पळत गेला. मग आम्ही तिघे जण शिवलालच्या इकडे गेलो तर शिवलाल तिकडे गाडीतलं पेट्रोल काढून आला होता. हा मग इकडे गेला होता भूत, तर तिकडे वापस कसं काय येईल? म्हणजे भूत ते नक्की दुसरा भूत होय.
अबे काश्या, ते जर खरोखरचा भूत असता तर हे लाईने पाटील आणि मारत्याला जेव्हा पाहिलं की ते मग त्याले पाहून अं, पळत गेला असता का?
हो ना, ते खरा भूत आहे का खोटा भूत आहे ते नाही मला माहित, पण कसं आहे माहिती आहे का, मी काही भूताचं नाटक केलं नाही आणि शिवलालनं बी केलं नाही, कारण शिवलाल तिकडे होता ना, आम्ही पाहिलं ना त्याले. हे भूत तिसरा कोणतरी होय.
म्हणजे कंदील आबाची टाकी, सरपंचाचे अँगल, ह्या सगळ्या वस्तू तुम्ही नाही चोरल्या?
नाही ना, शिवलालनं चोरले असते तर मला दिसले असते ना, पण आता माया माघारी जर त्यानं कुठं नेऊन ठेवले असेल काय असेल तर ते नाही मला माहिती, पण शंभर टक्के मी लगेच त्याला भेटत जाऊ ना, आम्ही लगेच ते घेत जाऊ, बाटला घेत जाऊन घेऊन जात जाऊ ना घरी.
का हो सरपंच, खलनायक तिसरा कोणी आहे का? मला तसंच वाटू राहिलं हो शांताराम भाऊ. मग या भूताले पकडायचं कसं आपण?
हॅलो, हा बोल रे झाबरू.
हो पाटील, मी काय म्हणत होतो, मी आता आलो, आता सुट्टी झाली आमची, ते केस निपटली, मी आलो आता इकडे वाशिम पर्यंत आलो. जरा भानू गिनू जर भेटला तुम्हाला तर जरा मला फोन लावायला सांगा बरं, म्हणजे काय आणायचं असेल तर मला सांगतो म्हणा.
अरे काय म्हणतो झाबरू, आला का वाशिम पर्यंत आला का? बरं ये मग, ये मी सांगतो, भानू भेटला तर सांगतो त्याले. ठीक आहे. शांताराम काका, झाबरू येऊ राहिला, ते वाशिमला आला म्हणते, आता एक दीड तासात येते घरी.
सरपंच जमलो हो, झाबरू येऊ राहिला म्हणते आपला. आता काय करू माहितीये का, हे आता भूताची जे केस आहे हे झाबरूकडे सोपवू आपण. डिटेक्टिव्ह माणूस आहे ते, ते बरोबर शोध लावते याचा. बरं ठीक आहे, तसं करू मग. चला बा मंडळी, मग आता हे पेट्रोल चोरणारे तर सापडले, पण हे मोठ्या मोठ्या वस्तू कोण चोरून नेल्या, ते भूत कोण आहे याचा काही शोध लागला नाही आणखी. आता हे केस आम्ही झाबरूकडे देणार आहोत. पाहू आता त्याला येऊ द्या, आल्यानंतर पाहू आपण काय होते काय नाही ते. झाबरू त्याचा कशा पद्धतीने शोध लावते हे पुढच्या एपिसोडमध्ये समजणारच आहे. त्यामुळे भूताचा निकाल आणि कमेंट करणाऱ्याची नावे आपण पुढच्या एपिसोडमध्ये जाहीर करू.
शांताराम भाऊ.
काय म्हणता हो पाटील?
ते म्हटलं कमेंट करणाऱ्याची नावे उद्या घ्या, पण ते कसं आहे माहितीये का, ते ठाकरे भाऊची मुलगी आहे का नाही, ते रोज आपले व्हिडिओ आवडीनं पाहतात ना, हा रोज पाहते आवडीनं, त्यामुळे ते तिचं नाव एक घेऊन घ्या बरं.
बरं ठीक आहे. तर मंडळी, तुम्ही सगळे जसे व्हिडिओ आवडीने बघता तशीच तृषा गौरव ठाकरे ही मुलगी सुद्धा रोज आवडीने आपले व्हिडिओ बघते, त्यामुळे तिचे आणि तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगा, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.